गंगापूरमध्ये जिल्हा परिषद शाळेत 4 टीसी चोरीला गेले तर जाती नोंदीत फेरफार, मराठाच्या जागी कुणबी मराठा, शिक्षण विभाग हादरला. दिवाळीच्या सुट्ट्यांचा फायदा घेत गंगापूर तालुक्यातील पिंपरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शासकीय नोंदीमध्ये फेरफार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. शाळेचे कुलूप तोडून आत प्रवेश करून अज्ञात व्यक्तींनी विद्यार्थ्यांच्या 4 टीसी चोरीला गेले. जातीच्या नोंदीमध्ये मराठाऐवजी कुणबी मराठा असं लिहिल्याचं उघड झालं असून या घटनेनं शिक्षण विभागात एकच खळबळ उडाली आहे. घटनेचा गंगापूर पोलीस ठाणे इथं फिर्यादीच्या म्हणण्यानुसार 15 ऑक्टोबर रोजी शाळेला दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यानं सर्व खोल्यांना कुलूप लावण्यात आले होते. 3 नोव्हेंबर रोजी शाळा सुरू केल्यावर ऑफिसचं कुलूप तुटलेलं दिसले. कपाटाचे आतील लॉक तोडलेले होते आणि दस्तऐवजांमध्ये खाडाखोड झाल्याचं आढळलं. प्रवेश निर्गम रजिस्टर 1 व 2 मध्ये विद्यार्थ्यांच्या जातीच्या ठिकाणी हातानं कुणबी असं लिहून बदल करण्यात आला होता. तसेच काही विद्यार्थ्यांची नावं नव्यानं लिहिलेली व काही ठिकाणी ओव्हररायटिंग आढळली. टीसी बुक 2024 ते 25 मधील अनुक्रमांक 11, 15, 30 व 31च्या विद्यार्थ्यांच्या मूळ दाखल्यांच्या प्रती फाडून नेल्याचंही निदर्शनास आलंय. गंगापूर येथील वरिष्ठांचा हस्तक्षेप. घटनेची माहिती मिळताच मुख्याध्यापक प्रकाश नजन यांनी केंद्र प्रमुख उबाळे आणि गट शिक्षण अधिकारी यांना कळवले. वरिष्ठांनी या प्रकाराला गंभीर मानत त्वरित पोलिसात तक्रार देण्याचे आदेश दिले. शिक्षण विभागातील सूत्रांच्या म्हणण्यानुसार सरकारी नोंदीमध्ये फेरफार हा थेट आरक्षण आणि जात प्रमाणपत्राशी निगडीत गंभीर गुन्हा आहे. या प्रकरणामागे ठरवून केलेली कारस्थान असण्याची शक्यता नाकारता येत नाही. 11 नोव्हेंबर रोजी गंगापूर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. गंगापूर पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक औदुंबर मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून शाळेतील रजिस्टरचे फॉरेन्सिक परीक्षण करण्यात येणार आहे, असं पोलीस सूत्रांनी सांगितले. या प्रकरणामुळं केवळ शाळा परिसरातच नव्हे तर संपूर्ण तालुक्यात तीव्र चर्चा रंगली आहे. शिक्षण मंदिरात फेरफाराचा डाग. प्राथमिक शाळा म्हणजे ज्ञान आणि संस्कारांचं मंदिर आणि त्या मंदिरातच जर शासकीय नोंदीमध्ये खाडाखोडी झाली तर तो केवळ गुन्हा नसून शिक्षण व्यवस्थेवरील विश्वासाला धक्का आहे. अशा घटना टाळण्यासाठी शाळांमध्ये CCTV बसवणे, अभिलेखांचं डिजिटल संरक्षण आणि नियमित तपासणी आवश्यक आहे. सरकारी नोंदीमध्ये हात घालणाऱ्यांना कठोर शिक्षा झाली नाही तर उद्या शिक्षण आणि प्रशासन या दोन्ही प्रणालींचा पाया डळमळेल हे नक्की.